You're watching Ahmednagar City Channel.
मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. नायगाव तालुक्यातील मौजे घुंगराळा येथे समस्त गावकऱ्यांच्या वतीने जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये पशुसंवर्धन आणि कृषी प्रदर्शन, त्याचबरोबर आकर्षक घोड्यांचेही प्रदर्शन भरवण्यात आले होते. या सदरच्या विशेष कार्यक्रमाला नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी उपस्थित होते. यावेळी पत्रकारांनी सदरच्या कार्यक्रमात विशेष सत्कार केला. तालुक्यातील श्री क्षेत्र माळसाकांत यात्रेदरम्यान कृषी व पशुसंवर्धन मेळावा आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी शिक्षण सभापती शिवराज पाटील होटाळकर, नांदेड जिल्ह्याचे पोलीस अविनाश कुमार यांच्यासह राजेश कुंटूरकर साहेब, चेअरमन शुगर कारखाना कुंटूर बालाजी बच्चेवार, माजी जिल्हा परिषद सदस्य बरबडा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस वसंत पाटील सुगावे आदी यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. नायगाव तालुका अध्यक्ष रवींद्र पाटील भिलवडे, शिवसेना अध्यक्ष सूर्याजी चाडकर, माजी जिल्हा परिषद सदस्य कुंटूर डॉक्टर शिवाजीराव कागडे, नितीन हिवरे, अनिल जोंधळे, GS Khillare, Rashtrawadi काँग्रेसचे शरद पवार गट विश्वनाथ बडुरे, SP Udgire Patil, निरीक्षक देवरे यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक रामकृष्ण श्रीहरी पाटील कुंटूर आदी मान्यवर व तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित होते. नायगाव तालुक्यातील घुंगराळा येथील आयोजित केलेल्या कार्यक्रमात यावेळी पत्रकारांच्या वतीने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांचा पत्रकारांच्या वतीने सत्कार रामप्रसाद चन्नावार, माधव पवार, हनुमंत चंदनकर, शिवाजी पांचाळ यांनी पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांचा सत्कार केला आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.
आमचं सर्वांचं आराध्य दैवत श्री खंडेरायाच्या चरणी नतमस्तक होऊन आम्ही आमची एक अनेक वर्षाची, म्हणजे ते त्यांची काउंटिंग करता येणार नाही इतक्या अनेक वर्षाची परंपरा आहे खंडोबारायाची यात्रा. ही यात्रा खंडोबाची पालखी कुंटूरून येते, तिथे 4 दिवस यात्रा होते आणि त्यानंतर परत पालखी वारी कुंटूर मार्गस्थ होते. ती अनेक वर्षाची परंपरा कायम ठेवण्याचं भाग्य आम्हा गावकऱ्यांना, आमच्या पिढीला आता लाभलंय. ह्या यात्रेच्या अनुषंगानं दरवर्षी काही ना काही नाविन्यपूर्ण उपक्रम करण्याचा आमचा हेतू असतो आणि गेली 8-10 वर्ष ग्रामपंचायतचा प्रमुख या नात्यानं काम करत असताना ह्या खंडोबा यात्रेबरोबर कुस्ती स्पर्धा, पशुप्रदर्शन, कृषी प्रदर्शन, सांस्कृतिक कला महोत्सव असे विविध उपक्रम घेऊन आम्ही ह्या यात्रेला एक वेगळं स्वरूप देण्याचा प्रयत्न आम्ही संपूर्ण गावकरी करत आहोत. आणि त्याचाच एक भाग आज कृषी प्रदर्शन आणि पशु प्रदर्शनचा कार्यक्रम इथं संपन्न झाला या पटांगणामध्ये, या स्टेजवर. आणि याचा मला मनस्वी आनंद असा आहे, गेल्या 8-10 वर्षामध्ये कृषी आणि पशुप्रदर्शन करत असताना गेल्या 8-10 वर्षामध्ये माझ्या गावामध्ये बागायत शेतकऱ्यांची संख्या वाढली, दूध उत्पादक शेतकऱ्यांची संख्या वाढली. आज माझ्या गावात मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की कोण्या अख्ख्या नांदेड जिल्ह्यामध्ये सफरचंदाची बाग कुठं नाही, ती माझ्या घुंगराळा गावामध्ये आहे. सीताफळाची बाग माझ्या गावामध्ये आहे, अंजीरची बाग माझ्या गावामध्ये आहे, हळदीचं विक्रमी एकरी उत्पादन काढणारा शेतकरी माझ्या गावात आहे, सोयाबीनचं एकरी उत्पन्न विक्रमी उत्पन्न काढणारा शेतकरी माझ्या गावामध्ये आहे, कापसाचं एकरी विक्रमी उत्पन्न काढणारा शेतकरी माझ्या गावामध्ये आहे, लिंबाचं विक्रमी एकरी उत्पन्न काढणारा शेतकरी हे बालाजीराव मातावर साहेब माझ्या बाजूला थांबलेले आहेत. असे अनेक प्रगतशील शेतकरी गेल्या 8-10 वर्षाचं हे कृषी आणि पशुप्रदर्शनाचं फलित म्हणावं की काय, की असे अनेक प्रगतशील शेतकरी, अनेक प्रगतशील पशुपालक आज मला माझ्या गावामध्ये अनुभवायला भेटत आहेत. त्याचबरोबर माझ्या गावाबरोबरच माझ्या पंचक्रोशीमध्ये मग वंजरवाडी, सावरखेड, कुसनूर, गंगनबीड, रानसुगाव, हिप्परगा, पूर्वी ताकबीड, गंगनबीड, तलबीड ह्या आमच्या गावामध्ये फक्त अतिशय चांगले प्रगतशील शेतकरी होते, परंतु त्यांचा आदर्श घेऊन आज माझा घुंगराळा असेल, माझं वंजरवाडी असेल, माझं सावरखेड असेल, माझं कुसनूर असेल, काळा, बरबडा, पाटोदा, सोमठाणा, रानसुगाव, कुंटूर, कुंटूर तांडा म्हणजे नायगाव तालुक्यातील अनेक गावामध्ये प्रगतशील नाविन्यपूर्ण शेती करणारे शेतकरी तयार झालेले आहेत. आणि त्याचं फलित ह्या कृषी आणि पशुप्रदर्शनाचं फलित म्हणावं की काय, माझ्या गावातच, माझ्या गावाबरोबर ह्या पंचकृषीमध्ये अतिशय चांगले शेतकरी, प्रगतशील शेतकरी ह्या गावात तयार होत आहेत. आणि हे सगळे उपक्रम आम्ही सगळे गावकरी अतिशय एका मनानं, एका दिलानं, अतिशय उत्साहानं खंडोबाची यात्रा म्हणजे आम्ही एका महिन्यापासून या यात्रेची तयारी करतो आणि त्याच्या यात्रेच्या सांगतेकडे येत असताना, समारोपाकडे येत असताना मला मनस्वी आनंद होतो की कुठलीही नाराजी न होता, कोणाचाही किंतु परंतु कुठलाही रोष न राहता अतिशय मनमुरादपणे, अतिशय आनंदीदायी ही यात्रा आम्ही संपन्न करत आहोत, त्याच्या समारोपाच्या दिशेने येत आहोत. आज कृषी आणि पशुप्रदर्शनाचा कार्यक्रम झाला. ह्या कार्यक्रमाला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार साहेब येऊन गेले. त्याचबरोबर फॉरेस्ट ऑफिसचे अधिकारी, RFO, तालुका आरोग्य अधिकारी, तालुका पशुवैद्यकीय अधिकारी, पशुवैद्यकीयचे सर्वच अधिकारी, शिक्षणाधिकारी, त्याचबरोबर प्रशासनातील अनेक HOD, त्याचबरोबर सर्वच पक्षाचे पदाधिकारी, मग शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, या सर्वच पक्षाचे राजकीय पुढारी असतील. काल कुस्तीच्या उद्घाटनासाठी आलेले अनेक महसूल आणि जिल्हा परिषद प्रशासनातील अनेक उच्चपदस्थ पदाधिकारी असतील. कुस्तीच्या बक्षीस समारंभासाठी आपल्या विभागाचे IG म्हणून, म्हणजे पोलीस अधीक्षकानंतरचे वरिष्ठ पोलीस अधीक्षक, आपल्या रेंजचे IG म्हणून जे IPS अधिकारी शहाजी उमाप साहेब, त्यांच्या शुभ हस्ते कुस्तीचं बक्षीस वितरण झालं, ते आले असतील. असे सर्वच प्रशासनातील, मग ते MSCB असेल, महसूल असेल, जिल्हा परिषद असेल, कृषी असेल, पशुवैद्यकीय असेल, आरोग्य असेल, अशा सगळ्याच डिपार्टमेंटचे सगळे HOD, तालुक्याचे आणि जिल्हास्तरावरचे काही प्रमुख पदाधिकारी, अधिकारी आणि राजकारणातील प्रमुख पदाधिकारी ह्या यात्रेला येऊन आमचा गावकऱ्यांचा आनंद द्विगुणित केला. त्याबद्दल ह्या सर्वच प्रमुख पाहुण्यांचं मी मनस्वी आभार मानतो. आणि यात्रेच्या समारोपाला येत असताना मी माझ्या संपूर्ण गावकऱ्यांचं, माझ्या यात्रा कमिटीचं, माझ्या ग्रामपंचायतचे सदस्य असतील, सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व सदस्य असतील, तंटामुक्ती समिती असेल, माझे ग्रामविकास अधिकारी असतील, माझे ग्रामपंचायतचे कर्मचारी असतील, आमचे पोलीस पाटील असतील, आमचे संपूर्ण गावकरी यांचं मी मनस्वी आभार मानतो, थांबतो.
प्रतिनिधी हनुमान चंदनकर, ATV news, Nanded.